स्वामींचं नाव घेऊन मी माझ्या कामावर चालले आणि श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. आता भावानं बहिणीनं तुम्ही म्हणता आता कुठं चालली, तर चालली मी आता बघा माझं मसाल्याचा बिझनेस आहे. हळदी आणि मसाला, जिरं, धनिया हे सगळं मी विकते. आता जिरं आणि धनिया तर आज मी विकत नव्हते, पण आता विचार केला की ते पण विकणार आहे. आणि आता सध्याला मी फक्त हळद आणि मसाला विकते. आणि आता मी सगळ्यांचा मसाला बाकी आहे, म्हणजे सगळ्यांचा मसाला दिला तर अजून काय लोकांचा मसाला बाकी आहे. तर मी आज बघा गोरेगाव, चार म्हणजे सायन धारावी, त्याच्यानंतर अंधेरी, त्याच्यानंतर कांदिवली, त्याच्यानंतर घनसोली, पनवेल, कल्याण हेच लोक एवढे बाकी आहेत. ह्यांना पटापटा पटापटा बोलवते आणि पटपट देऊन टाकते मसाला आता. आणि हे ताईंनी मला, एका ताईंनी मला गिफ्ट दिलं होतं, तर हे बॅग बघा आता कामी आली, कारण मोठी बॅग घेऊन चालली आहे. आणि माझे परस बिरस तर घेऊन नाही चालली, पण हे घेऊन चालली. एक पनवेलची ताई आहे, तिने मला ही बॅग दिली होती, तर मी ह्यातच घेऊन सगळं सामान चालली. आणि म्हणजे ह्यात मसाला भरून नाहीच घेऊन चालली, म्हणजे माझा मसाला बहिणीच्या घरी मी सामान ठुले. आता हे तो कुठं आणू म्हणून आता माझ्याकडे सामान नाही, माझ्या बहिणीच्या घरी मी सामान ठुले, तर ते सामान घेऊन मग मी जाणार अंधेरीला. अंधेरीला एका ताईला देते, दोन ताई आहेत तिथं, तिला देऊन नाही तर मग बोरीला जाते. बघू आता चला मोर्चा मोर्चा आहे, ठीक आहे. तर तुमचा ज्याचा कोणाचा बाकी असेल त्याला भेटणार मसाला. आणि ज्याला कोणाला बुकिंग करायचं असेल त्यांनी पटकन बुकिंग करा. साईटला मी नंबर देते, ते तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आता इन्कमिंग आउटगोईंग बंद केले का तर बिनाकामाचे लोक मला फोन करतात, तर त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देणार एकदम, मी स्वतःहून तुम्हाला कॉल करते, ठीक आहे. तर चला आता आपल्याला होम डिलिव्हरी करणं जायचं आहे, ठीक आहे. म्हणजे मसाला घरोघरी जाऊन द्यायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला मग हे सगळं झाल्यानंतर आपल्या गावी जायचं आहे. गावाला पुन्हा एकदा 50 किलो मतलब मी मसाला बनवणार आणि मुंबईला परत घेऊन येणार. आणि परत सगळ्यांना मी सांगणार की माझ्या घरी मसाला आणला आहे म्या, तुम्ही या आणि घेऊन जावा, ठीक आहे. तर चला, नाही तर कुरिअरने पाठवून तुम्हाला, तुम्ही जिथं कुठे असाल तिथं तुम्हाला मी कुरिअरने पाठवणार. 1000 रुपये मसाला मी घेते. हळद आहे हळदीचा भाव पण आहे 700, पण आता 750 करणार, कारण हळद लई महाग आहे. आणि हळदीचं म्हणजे मी पॅकिंग बिकिंग करायला लागते तर खूप महागाई पडते. तर 750 रुपये किलो हळदी आणि 1000 रुपये किलो मसाला आणि कुरिअरचं पैसे चार्जिंग अलग, जे आहे ते स्पष्ट बोलणं, कारण आपलं कसं आहे रोख बाई ठोक बोलणं, बरोबर आहे का नाही. आणि जर एखादी व्यक्ती मोहरत जात असेल तर त्याला सपोर्ट करा, लाईक करा. ज्याला नसन घ्यायचं तर उंगल्या करत बसू नका. देवाला तुम्ही देवाच्या घरी म्हणतात, देव काय म्हणतो की कोणाच्याही कामात अडथळा आणायचा नसतो, जे बी करतो आपल्या पोटासाठी करतो, बरोबर आहे का नाही. तर तुमच्या कामात कोणी अडथळा आणला तुम्हाला कसं वाटेल, बरोबर आहे का नाही. तुम्हाला पण वाईट वाटणार ना, तेव्हा कमेंट करताना पण विचार करून कमेंट करत जावा. श्री स्वामी समर्थ. चला भेटूया. बघा आमची बस, बघा बस किती मस्त मस्त आहे. वाव, बघितलं. बघा आम्ही चाललोय पिकनिकला चाललोय. काय महाबळेश्वर चाललोय ना आपण? आम्ही महाबळेश्वरला चाललोय, महाबळेश्वरला.
कोण? चला, आता मी काय बोलत नाही, जाऊन दे. आता माझं बोलणं थांबलंय मी. चला, बाय. मी बसमध्ये आलती. हे बस एक काय अशी होती, ते बारको डबे बस होत डबा. आता एसीची बस चालू झाली बघा मुंबईच्या, किती भारी आहे ना. माझी मैत्रीण हा काही तर भेटली बघा, हा काही तर आहे. मी तिला नाही दाखवणार, हे माझी देखणी आहे ना म्हणून दाखवत नाही. चला, मी चालली आता. चला चला, मी आता आली लोकनाथ सर्कलला. इथं बहीण माझी राहते, त्या बहिणीकडे माझं सामान आहे. ती सामान घेण्यासाठी बघा बस किती भारी बघा बनली बघा, एसीची बस. पण काय झालं माहिती आहे का, आता एक आजी भेटली होती मला बसमध्ये, तर ती म्हणती आम्ही ह्या बसमध्ये चलायचं कसं. तर बिचारीचं बात बी बरोबर होतं. तिचा मी व्हिडिओ काढणार होती, पण बसला लय गर्दी होती म्हणून काय व्हिडिओ नाही काढला. तर म्हाताऱ्या माणसांना ही एसीची बस चालत नाही, त्यांच्यासाठी काही ना काही सुविधा करा. आता म्हाताऱ्या माणसं आहेत, त्यांना चलणं होत नाही, तर त्यांच्यासाठी बसचा काय ना काही सुविधा करा. हो, काही लोकांना सर्कल आहे बघितलं का, इथं माझी बहीण राहते. आता बहिणीकडे चालली माझी बॅग आणायला. ठीक आहे, चला. चला, मी अंधेरी स्टेशनला आली. ही बघा बॅग माझी आणि हे माझी बॅग. आता मी अंधेरीला चालली, अंधेरीवरून चालली गोरेगावला, गोरेगावनं कांदिवली. ठीक आहे, तर चला आता पुढचं कोण त्यांना भेटल्यानंतर फोन व्हिडिओ काढते. चला, ट्रेन आली. मग काही बॅगच भरली या, एवढं वजन आहे ना. आणि किती तारा वरती गेली, तिकडं ब्रिजवर गेली मी. हे सगळं दुखते रे बापरे. आणि बॅग सुद्धा मी इकडे तिकडे जाऊ नाही शकत, तिकीट काढायला टाईम लागला. चला, तुम्ही ट्रेनमध्ये बसते, आता गोरेगावला चालली. ठीक आहे, चला. ही मला भेटली. चला दाखवते तिच्या तोंडाला मी काही ना काही लावून. चालेल तुला?
नाही नाही, दाखवू शकता.
दाखवू शकता. ही माझी बघा कस्टमर आहेत, म्हणजे माझा मसाला.
माझी खूप युट्यूबची राणी आहे.
त्या मला
बापरे, खूप मेहनत करते खूप.
टिकटॉक पासून मला आहे ना. बापरे, माझ्या बॅगेचं वजन किती असेल?
बापरे, भरपूर भरपूर.
लय वजन आहे.
ताई करते.
आणि हे सगळं
प्लीज तिला हेल्प करा आणि खूप सपोर्ट करा.
Thank you so much.
खूप बिचारी घरोघरी देते म्हटल्यावर.
खूप मेहनत आहे, खूप माझी मेहनत आहे.
मेहनत आहे, खूप जास्त.
आता मला माहिती आहे, आता इथं अजून एकाला बोलवलंय, गोरेगावमध्ये बोलवलंय, इथं देऊन मग कांदिवलीला जाणार, कांदिवलीला मग दादर, दादरवरनं मग सायन धारावी, तिथून घनसोली आणि मग पनवेल, कल्याण, कल्याण आणि कल्याणवरनं मग पनवेलला जाणार आणि मग मी माझ्या गावी जाणार.
हा ना? यश बिचारा आई बिना अधूर आहे, याचं त्यालाच कळतं. बोलून काय
मग हे मला खरंच वाटलं का, मला काय वाटलं म्हणजे यूट्यूबला मला काय वाटलं की ही आहे ना एकदम आजीबाई टाईपची असन किंवा मावशीबाई टाईपची असन, पण हे जवान आहे आणि खरोखर आजपासून ही माझी मॉनिटर असणार आणि माझ्या चॅनलला मॉनिटर असणार एकदम.
तुम्ही बोलला तेच मला खूप
नाही नाही, आजपासून हे माझ्या जे बी माझे कस्टमर आहेत सगळ्यांना मॉनिटर बनवणार. हां, जय भीम. <laughs> म्हणजे मला म्हणायचं आहे की जे जे पण माझे आहेत ना, हा.
नवरा केलाय. फिर हम दोनों गाव वाले हो गए.
माझा भाव केला हिने.
हा.
तर मला एवढंच म्हणायचं आहे की आजपासून जे लोक माझे कस्टमर आहेत त्यांना माझा मी मॉनिटर बनवणार आणि जे लोक पण माझे आहे ना म्हणजे चॅनल खोलणार, चॅनल बी खोलणार, मी सपोर्ट करणार तुम्हाला लोकांना.
ताई, तुम्ही बोललं तेच झालं का की मीच तुम्हाला बघायला येते.
जसं तुम्ही मला सपोर्ट करता मी पण तुम्हाला लोकांना सपोर्ट करणार. कारण तुम्ही मला रिअलमध्ये बघा, मग तुम्हाला कळेल की मी काय आहे ते एकदम. मी एवढी चलाक नाही, तसलं काय नाही एकदम.
बरोबर.
आणि मी मोठी आहे का?
एकदम बरोबर आहे.
मी आहे ना बघायला गेलं ना, हो.
मला असं वाटतं खूप हाईट ताईची खूप मोठं असणार जसं दिसतं फेस.
नाही, मी फोनमध्ये जाड दिसते, पण असं बघायला गेलं तर मी खूप पातळ आहे एकदम.
का चला, रात्री लय लस्सी पित होते ना, आप अपने अपने तरफ से पार्टी हो जाए. लस्सी जो मन चाहिए वो त्या साईडला असं ना आपल्या जवळ आलं असतं माहिती.
अजून एक ताई यायची, तिला देऊ. हा, त्या साईडला काय झालं, ट्रेनच तू आली ना, ठीक आहे, काय हरकत नाही. चला, आपण अजून एका ताईला बोलवलं, तिला फोन करूया आपण. ठीक आहे, बाय.
बाय.
माझे फॉलोवर अजून आले भेटायला. हे पण आहेत, हे पण आहेत. ही मुलगी आहे, मुलगी बघू शकता, तिने तिचं कॉलेज बंद करून आली या <laughs> मला भेटण्यासाठी. आणि तिने ना मला बघायला गेलं, मी तिला घरी बोलवणार आहे. म्हणजे आता मी बोलवीन ना 2 दिवसात, आता हिला पण माझ्या घरी बोलवणार आहे. कारण बघा, राग नका मानू, कारण की मी कुणा पर्सनल ओळखत नाही आणि पर्सनल ओळखले असतं ना तर मी घरी बोलायला काही हरकत नाही. आता मी हे माझी फॅमिली आहे, तुम्ही लोक माझ्याकडून मसाला घेता, तुम्ही माझी फॅमिली झाला, तुम्ही माझ्या संगती बिंदास बोला आणि बिंदास माझ्या घरी येऊ शकता, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही रिअलमध्ये माझं घर पण बघा. आता रिअलमध्ये मला बघितलं आहे ना तर तुम्हाला कळतंय म्हणजे मी कसे आहे कसे नाही एकदम. <laughs> तर मी यांना आता मसाला घेण्यासाठी इथं आली, मी गोरेगावमध्ये आली. आता मला कांदिवलीला जायचं आहे आणि तिथनं पुढे अजून जायचं आहे एकदम. ठीक आहे, तुझी ID आहे इंस्टाला? आता हिला मी जी ID tag करेन तर हिला पण फॉलो बॅक द्या. नाव काय तुझं सांग नुसतं.
नका, नाव नको.
नको. <laughs> ठीक आहे, चला. हिला मसाला दिला मी, ह्यांना पण मसाला दिला आहे, ताईला पण, तिला पण मसाला दिला मी. बघा ये इथं, कसा वाटला मसाला?
खूप छान.
त्यांनी हातात घेतला घेतला त्यांना खुशबू आली एकदम. आणि करून मला नक्की सांग, एक डिश बनव, मी दाखवते.
नक्की नक्की नक्की.
ताई तुम्ही या ना, दाखव ना, तुम्हाला दाखवू?
रात्रीच सांगणार होती ना.
त्या पण ताई त्यांच्या मुलीला नाही दाखवत. तर ताई मसाला कसा वाटतो?
एकदम मस्त.
बघा, तुम्ही पण घ्या आणि तुम्ही पण चव करून बघा, मग कळेल तुम्हाला. ठीक आहे, चला मग आता अजून पुढच्या ताईंना भेटायला जाऊया आपण. ठीक आहे, चला. फॉलोवर भेटले ना ते मला नाश्ता घेण्यासाठी करून चालल्यात. माझ्या बॅग पण बिचाऱ्या पकडतात, बघितलं का? <laughs> तर मग आपण नाश्ता करण्यासाठी चाललो आहे एका जागेवर, तर नाश्ता करूया आणि मग जाऊया कांदिवलीला. ठीक आहे, बघा
ताई खूप प्रेमळ.
मग काय एकदम. आणि आपले मराठी माणूस मोरं जाते ना, त्याला सपोर्ट करायला पाहिजे एकदम. हे काय लोक आहेत की त्याला बघवत नसतं एकदम, माहिती आहे का? आता मी कष्ट करून खाते, माहिती आहे का? तुम्ही पण मला रिअलमध्ये बघा, मग तुम्हाला कळेल एकदम, आहे का नाही? दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं एकदम. चला बघा, माझ्या फॉलोवरने काय मागवले, पिझ्झा. येऊ दे, या पिझ्झा खायला या, मस्तपैकी यमी यमी. या बघा, यमी यमी एकदम पिझ्झा खायला या सगळ्यांनी. खावा मॅडम.
नाही का?
पकड.
खूप गरम आहे, खूप गरम आहे.
ताई.
हा, तुम्ही.
खूप गरम आहे. गरम आहे का?
घ्या.
कसं आहे पाहिजे ताईला? खावा ना, खावा ना. चला भावांनो बहिणींनो, आता पिझ्झा खाते, मग बोलूया, ठीक आहे. या थंडा प्यायला. तुम्ही इथं यायला पाहिजे, तर तुम्ही बसलाय.
नाही, चालेल, राहू दे.
हॅपी दिसते ना? कसं वाटते ताई? यमी यमी म्हणा की जरा.
कट करून टाक. Yummy yummy.
Yummy yummy.
घ्या ना ताई. घ्या घ्या, तुम्ही घ्या ना. नाश्ता करून आलेलो. ये ना, ये ना.
ये.
ये इकडे.
चला, आम्ही खायला मस्तपैकी यमी यमी पिझ्झा खायला. त्यांना मुलांना दाखवत. त्यांची मुलगी बघा तू बाहेर कॉलेज जाते, चांगला वाटत एकदा. Thank you so much. बघा मग मी किती नशिबान आहे, चिकण्या चिकण्या पोरींची पप्पी घ्यायला भेटते मला. तुझा नवरा मला मला धरून माझा भाऊ आहे. भाऊ, वहिनीची पप्पी घेतली. वहिनी लई चिकनी आहे पण. चला चला, आता मी यांना भेटून चालली. आज एक ताई आलेली, आपण तिचा नवरा आलेला बिचारीला आणि ती ताई बोलली, आता मी तिला फोन केला तर म्हणली, तुला भेटण्यासाठी मी मसाला घेतला पण मी तुला भेटू नाही शकली, तर कोई बात नाही, नेक्स्ट टाईम मी त्यांना भेटीन, त्यांना स्वतः माझ्या घरी बोलवते किंवा मी ह्यांना अजून आता कुठं बाहेर भेटेन एकदम. तोपर्यंत तुम्ही मसाल्याची चव बघा.
हो.
ठीक आहे, आणि नंतर पुन्हा घ्या माझ्याकडून, ठीक आहे. चला, बाय.
Bye, bye.
आता मोठ्या ताईला भेटूया, चला. चला, आता मी दादरमध्ये आली, त्या ताई लोकांना भेटली, खूप छान वाटले भेटून त्या लोकांना. आता दादरमध्ये बघा ट्रेन आहे. हे माझं माल आहे, हे माझी बॅग आहे आणि मी आता चालले कल्याणला आणि कल्याणवरनं नंतर सायन धारावी. नाही, आता मी कल्याणला चालली, कल्याणवरनं ठाणा, ठाण्यावरनं मग सायन धारावी आणि मग घरी. ठीक आहे, चला भावांनो, आता मला वेस्टर्न हार्बर लाईनला जायचं आहे. चला, चालेल. बघा, मी ठाण्या स्टेशन आले. ह्यांनी पण घेतलाय माझ्याकडून 2 किलो मसाला, हळद पण घेतली. आणि आता कल्याण स्टेशन आहे, नाही, ठाणा. कल्याणला जाणं मी कॅन्सल केलं जरा, त्यांना इकडं बोलून घेतलंय, कारण मला एवढं वजन घेऊन नाही जमत. चला. खूप लोकांना भेटली मी आज. बस ना, बस ना, चला. मी खूप थकली, सकाळ धरणं फिरून फिरून फिरून. आता ह्या ताई पण भेटल्या मला. ताई, नाव सांगा तुमचं.
मी धनश्री शिंदे.
बघा, ह्यांना सुद्धा 1 किलो धन, 1 किलो का 2 किलो आहे तुमचं? 1 किलो यांचा मसाला आहे. हिचा पण 1 किलो दिला, हिचा 2 किलो आहे. अर्धा किलो हळद तिने घेतली. अजून ती कुणाला ते विचारते हळद पाहिजे का म्हणून. तर बघा, मी केवढी थकली, बापरे, एवढी थकली ना. आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, अजून मला दोघी जणांना भेटायचं एकदम कारण.
एक्चुअली मसाला तो बहाना है, स्मिता को मिलना तो है.
<laughs> ये बात सब लोग ने बताया.
चला, सॉरी, मी ना व्हिडिओ बनवत होते आणि व्हिडिओच बंद होता आणि आम्ही व्हिडिओ बनवला. <laughs> हे ताईने मला टॉप दिलेला आहे मस्तपैकी आणि डब्यामध्ये सोन्याची चैन दिलेली आहे. ते नाही दाखवणार तुम्हाला मी, कारण का
घालून दाखवायची.
सोनं स्वस्त झाले म्हणून ताईने मला. <laughs> चला, आता तुम्हाला डबा नाही दाखवणार, घरी गेलं एडिट केल्यानंतर दाखवते. ठीक आहे, चला. मी बघा ठाण्या काय कल्याणमध्ये आली, कल्याणमध्ये. हे बघा, कल्याण स्टेशन. तर ह्या ताईंना भेटायला आली. ठीक आहे, बॅग घेऊन आली आहे.
तुम्हाला ओळखते.
याच्यात
मला टॅग करा. माझं स्टार शॅडो आहे. मी तुम्हाला कधीपासून फॉलो करते, लॉकडाऊन पासून.
हा. ए, स्टेशन कोणतं आहे सांग?
कल्याण.
कल्याणमध्ये आली बघा मी एका ताईला मसाला द्यायला एकदम. चल, काय नाव आहे तुझं?
निर्मला.
मला माझ्या नावाचे. चला, त्या ताई अजून आल्या नाहीत, त्या ताईंना द्यायचा आहे मसाला. ठीक आहे, चला. तर अजून आली घाटकोपर नाही, कल्याणला. हां, कल्याणला स्टेशनला आली एका मॅडमला भेटायला. त्या मॅडमला दाखवत नाही, पण ह्या मॅडमला माहिती आहे मला पिझ्झा आवडतो म्हणून. तर सकाळच्या पण मॅडमने मला पिझ्झा खायला घातला. आता ह्या पण मॅडम पिझ्झा खातो मस्तपैकी आणि ज्यूस पितो एकदम. त्यांना मी मसाला दिला. मॅडम, मसाला कसा आहे?
एकदम छान.
एकदम झकास झकास झकास.
झकास झकास.
यमी यमी
यम्मी यम्मी आहे, झकास.
या माझ्या मॅडम आहेत. हलका दिसल्या दिसला तुम्ही हलका.
अरे तू हे कर त्याला.
ओके ओके, चालते. चला भावानं, आपल्याकडे मस्तपैकी पिझ्झा आहे एकदम. चला, पिझ्झा खाऊया. या, खाऊ लागा. मी तर मस्त खाल्लं पिलं, ज्यूस बीस पिली. ताईंनी मला बाटली सुद्धा घेऊन दिली पाण्याची, की जाताना तुला पाणी लागेल प्यायला म्हणून सुद्धा पाण्याची बाटली घेऊन गेली. त्यांना म्हणलं छोटी घ्या, छोटी घ्या. ते म्हणतात नाही, मोठी घेऊन जा. <laughs> Thank you ताई. त्या ताईंनी मला एक गिफ्ट पण दिले आणि अजून एका ताईने गिफ्ट दिलं, ती बॅगेत आहे, ते तुम्हाला घरी गेला दाखवते एकदम. ठीक आहे, चला. बघा, माझे फॉलोवर भेटले मला.
कल्याण स्टेशनला.
ये मेरे भैया, ये मेरी भाभी आहे.
नमस्कार.
खूप लोक मला भेटतात एकदम. आता मगाशी पण तिथे एक वकिलीन बाय भेटली.
हो ना.
हा, एक वकील त्या कोर्टच्या समोर तिथून चालली होती. त्या मॅडम मला म्हणजे यांच्या माझ्यापासून मसाला घेतला ना यांनी, तर यांनी मला खायला पिला बॅग बीग घेऊन सगळं दिलं.
बरोबर आहे.
हां.
आता ताईला
हाय ताईला कमेंट करा, फॉलो करा, लाईक
लाईक करा.
लाईक करा.
करा.
नाही, खूप छान असतो व्हिडिओ.
यशला आमच्या बाबूला चांगला आशीर्वाद द्या.
Thank you, thank you.
आम्ही पहिले असतो ना, रात्री कामावर आलो ना तरी 11-11 वाजेपर्यंत तुमचे व्हिडिओ बघत
कुठे राहता, जाता कुठे?
टिटवाळ्याला
टिटवाल्यामध्ये.
हां, येऊ आम्ही गणपतीला येऊ.
मांड्यामध्ये. चालेल चालेल.
कधी या.
दमान दमान तुमचा नंबर द्या, आम्ही तुम्हाला फोन करूया. ठीक आहे.
हा नक्की या ताई, यशला घेऊन या.
ओके ओके, चला चला.
चालेल चालेल.
त्या ताईला, संगीता ताईला भेटली भेटली. त्या ताईने खूप माझी एकदम खातिरदार केली, मस्त वाटलं एकदम. मस्त बॅग बिग दिली तिने, खायला पिला घातलं, खूप छान वाटलं एकदम. आणि चला आता मी तुम्हाला घरचा ब्लॉग दाखवते, आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे. चला अजून आपल्याला कल्याणला जायचं आहे, अंधेरीला जायचं आहे. ठीक आहे, घरी नंतर जाऊया. ठीक आहे, चला चला. आता मेट्रोने चालली अंधेरीला. बापरे, खूप लोकांच्या मी मसाला दिला, खूप लोकांना हळद दिली. आता काही लोक, 2-3 लोक बाकी आहेत, पनवेल बाकी आहे फक्त, घनसोली बिनसुरी सगळ्यांना दिला. आता फक्त बाहेरगावची 2 ऑर्डर बाकी आहे आणि पनवेल बाकी आहे आणि सायन धारावी, बाकी सगळं झालं एकदम. ते तिकीटचं ना मला ना कळत नव्हतं, कारण आता खूप दिवसानंतर हे करते ना मी, तर ते तिकीट पंच होत नव्हतं एकदम, त्याच्यामुळे ते काल बोलत होते एकदम फोन साईडला ठेवा, फोन साईडला ठेवा म्हणून. <laughs> चला आता आपल्याला अंधेरीला द्यायचं आणि अंधेरीला मग आपलं घरी जायचं, मग आपला सगळा व्हिडिओ एडिट करायचा आणि मग मी सोडणार एकदम. आता उद्या फक्त बाहेर जायचं आहे, वाशीला पनवेलला जायचं आहे, मग वाशीहून माल भरायचा आणि गावी जायचं. ठीक आहे, तर चला आता मेट्रोमध्ये बसल्या बोलते. चला आता हे आहे घाटकोपर, घाटकोपर बघा मेट्रो. आता हे करून मी किती फिरली माहिती आहे, कुठं कुठं माहिती आहे, कल्याण, घनसोली, ठाणा, बापरे अजून कुठं खूप खूप फिरली मी. तर आता मी चालली मेट्रोने अंधेरीला, अंधेरीहून मग आपल्याला जायचं आहे घरी. ठीक आहे, तर सगळ्यांचा मसाला दिला. आता बाकीचे काही लोकांचे राहिले असेल ते उद्या देऊन टाकते. आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्तपैकी पनवेलला गेल्यानंतर येता येता वाशीला जायचं, माल भरायचा गरम मसाला आणि गावी जायचं, कारण आपल्याला भरपूर ऑर्डर आलेले आहेत. तर तुम्हाला पण मसाला घ्यायचा असेल तर माझ्या पोस्टरवर मी नंबर टाकते, ते नंबर घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकते, त्याच्यावर मला तुम्ही मेसेज करा एकदम. ठीक आहे, व्हॉट्सअप मेसेज. ओके, चला बाय. आता अंधेरीला भेटते तुम्हाला एका ताईला. त्या ताईने पहिला पण माझ्याकडून मसाला घेतला होता, पण ती अजून घ्यायला बघते, अजून तिला पाहिजे 1 किलो मसाला. चला जाऊया, तिला 1 किलो हळद द्यायची, सॉरी 1 किलो हळद आणि अर्धा किलो माझा मसाला अजून द्यायचा आहे. चला जाऊया, चला चला. आता मी अंधेरी उतर एका ताईला मसाला देऊ आपण आणि मग घरी जाऊया. मी खूप कंटाळलेले आज, खूप म्हणजे खूप कंटाळले. चला त्या ताईला भेटूया आपण, ताई काय म्हणते एकदम. चला बघा, इथं आले मी परत वापिस आहे ना बर्गरमध्ये आले. आज सगळ्यांनी असं वाटतंय की विचाराने आल्यात की सगळ्यांनी पिझ्झा बर्गर खायला घातलाय मला आज. काय हरकत नाही, मी कोणाचं मन नाराज करत नाही, पण आता मला खायला जागाच नाही. तर आता मी आहे ना ह्या ताईला इथं मसाला द्यायचा आहे मला अजून. तिला हळद 1 किलो पाहिजे आणि मसाला पाहिजे. ती ताई आलती बघा, गेल्या पण आलती ना रेश्मा ताई, ती तीच आहे. तर तिच्याकडे आपण भेटायला जाऊया. इथं बसली बघा आतमध्ये. चला, हो, हे बघा. चला, आता हे आपली आहे. वाय चिकनी दिसती बाबा आज. लय भारी आयटम दिसते बाबा आज. आज आयटम भारी दिसते बाबा मॅडम आज. आज मी दाखवू वाटते तुम्हाला. ते गेली बिचारी, काहीतरी ऑर्डर करायला गेली. बापरे, <laughs> बिचारी आधी थैली बिली घेऊन. चला बाबा, बघितलं, ह्याच्यामध्ये खूप लोकांनी मला गिफ्ट दिलेले आहे. हे सगळी लोक बोलते खूप बॅग चांगली आहे. ठीक आहे, चला, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगतो. त्या ताईने परत आहे ना 1 किलो हळद, अर्धा किलो मसाला घेतला. त्यांनी पहिला मसाला घेतला, तर ह्या ताई आलत्या इथंच. हे बघा, हे हे तुम्ही लक्षात ठेवत जावा. ह्या भेटल्या की आहेत बघा. हा तेवढा देखना मला त्या किती देखणे आहेत. <laughs> चला भावांनो, आता हा व्हिडिओ इथं संपवते. खूप मोठा झाला व्हिडिओ एकदम, कारण की एवढा मी सकाळ धरणं फिरून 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 मला कंटाळा आला एकदम. त्या दिवशी बघा मी बोलली होती की त्यांनी मला कॉफी पाजली, मी त्यांना कसं जबरदस्त, त्यांनी माझ्यासाठी आता थंडा घेतलाय आणि आज मी व्हेज नॉनव्हेज खात नाही, तर त्यांनी माझ्यासाठी व्हेज घेतलाय. नाही दिसत नाही <laughs> त्यांना म्हणतो मी दाखवते काय. ते बाजूवाला आहे ना, दोघं जण कपल बसल्यात, तर त्यांना असं वाटत असेल की माझा व्हिडिओ काढते, आमच्या घरच्यांनी बघितलं बघितलं तर त्यांचं लफडं समोर येईल ना, त्याच्यामुळे ते मला बघतात, म्हणजे आमचा व्हिडिओ काढू नको म्हणून नाही काढत म्हणलं. तर हे बघा कॉफी, त्यांनी त्यांच्यासाठी कॉफी घेतली आणि माझ्यासाठी त्यांनी थंडा घेतला आणि व्हेज बर्गर घेतलाय. आणि त्यांनी म्हणजे आता मला खाऊच फुल झालंय सगळं, खाऊन खाऊन मी आले आता कल्याणवरून एवढं. पण आता चला थोडंसं खाऊया, त्यांचा मान करूया, नाही चाललं तर त्यांनाच खायला देऊया एकदम. ठीक आहे, चला मग, चला बर्गर खाऊया मस्तपैकी. आता जास्त मोठा नाश्ता नाही करायचा, कारण मला भूक नाही ना, तर मी मस्तपैकी खाला असतं एकदम. बघा, चला भावांनो, आता खातोय, आता मी बर्गर खाते मस्तपैकी. मला तशी भूक पण नव्हती, पण जाऊ दे, त्यांनी एवढं प्रेमान दिलं तर आपण खाऊया. आणि आज सगळ्यांनी मला पिझ्झा आणि बर्गर खायला घातलं. पिझ्झा आणि बर्गर माझा आवडतं. हे त्या लोकांनी सुद्धा पिझ्झाच खायला घातला. <laughs> आणि बघायला गेलं ना, मी खरं सांगते, मनापासून सांगते, मी माझा बिझनेस म्हणून मी नाही करत. मला ना आता मला कळलं चांगलं की लोक मला खूप प्रेम करतात. तर मी आता काय करते, आता गावी जाते, माझा अजून कस्टमर खूप बाकी आहेत, त्यांना मसाला द्यायला कमी आहेत माझ्याकडे आता सध्याला. तर आता मी गावी चालली, गावाला जाते आणि 50 किलो जवळजवळ मी माल बनवणार आणि माझ्या घरी आणणार आणि घरी आणल्यानंतर पॅकिंग बिकिंग करणं गावानं करून आणते. आणि ज्याला कुणाला मला भेटायचं त्यांनी माझ्या घरी या, भेटा, पिटा, खावा, पिवा आणि घरी जावा. ठीक आहे, चला मग आता हा व्हिडिओ मी इथं थांबवते. आणि खरोखर सांगते, खूप छान वाटलं एकदम भेटून, सगळ्यांना भेटून छान वाटलं एकदम. लय मोठी मोठी माझे फॅन आहेत आणि चांगल्या चांगल्या घरातले लोक आहेत. आता हिचा बाबा, हिचा नवरा बाबा पोलीसवाला आहे माहिती आहे का, पण तरीसुद्धा बिचारी आली माझ्यासाठी. आणि खूप देखणी आहे, एवढी सुंदर आहे ना, काय सांगायला नको एकदम. पण खरं सांगते मी, आयुष्य पण मला आज कळलं, मला ना बिझनेस म्हणून मी नाही करणार. आता इथनं पुढे मी लोकांना भेटणार. तुम्ही मला कोणत्या बी कोणाला बोलवा, पण यायची खर्ची पाठवा. मग जर तुम्हाला माझ्या घर नको वाटतं यायला, तर तुमच्या घरी मला बोलवताय ना, तर मला फक्त यायची खर्ची पाठवा, कारण खर्च खूप आहे आणि त्या ट्रेनचा प्रवास खूप भारी पडतोय मला. ऑलोचा बिलोचा करीन आणि येईन तुमच्या घरी, बिंदास येईन एकदम. ठीक आहे, बघा जमत असेल तर काय, माझी कुणा जबरदस्ती नाही, तसली काहीच नाही. माझं रोख बाय ठोक बोलणं आणि मी मेहनत खूप करणार. मला 1 BHK flat घ्यायचा आहे. मी बिझनेस करते मसाल्याचा आणि मन लावून करीन. आणि ज्याला कोणाला मला भेटायचं त्यांनी पण भेटू शकतात. तुम्ही मसाला घ्या किंवा नका घेऊ, मला काही प्रॉब्लेम नाही. पण एक दिवस मी नक्कीच तो दिवस आणेन माझ्या लाईफमध्ये की मला माझ्या मुलासाठी 1 BHK flat घेणार म्हणजे घेणार, जिद्द आहे. म्हणून सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यायचा. व्हिडिओला लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करा. सिंगल मदर आहे मी, मला नवरा नाही, कोणाचाही आधी हे नाही एकदम, म्हणजे कोणाचं पण मला हे नाही, काय म्हणतात, सहारा नाही. तर मी स्वतःच्या हिमतीवर करते. चला भावांनो, काही चुकलं असेल तर माफी असावी आणि असंच तुमचं प्रेम मला भेटून द्या. Love you, bye.